तिवसा तालुक्यातून एक धक्कादायक आणि हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. तिवसा चांदूर रेल्वे मार्गावर झालेल्या भीषण अपघातात एका तरुण दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रोही आडवा आल्याने हा अपघात घडला असून उपचारादरम्यान 32 वर्षीय तरुणाने प्राण सोडले. या घटनेनंतर मात्र ग्रामीण रुग्णालय आणि 108 रुग्णवाहिकेच्या सुविधांवर गंभीर आरोप करण्यात येत आहे.
तिवसा तालुक्यातील तिवसा ते चांदूर रेल्वे मार्गावर 24 डिसेंबर रोजी भीषण अपघात घडला. भांबोरा येथील रहिवासी महेश प्रदीप पोल्हाड, वय वर्ष 32, हे दुचाकीने प्रवास करीत असताना अचानक रोही आडवा आल्याने दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात महेश पोल्हाड गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. प्रथम त्यांना खासगी ऑटो रिक्षाच्या माध्यमातून तिवसा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती अत्यंत गंभीर असल्याने 108 क्रमांकाच्या शासकीय रुग्णवाहिकेतून त्यांना
एका तरुणाचा जीव गेला, परंतु प्रश्न कायमच आहे. वेळेवर आणि योग्य उपचार मिळाले असते तर हा जीव वाचू शकला असता का? या घटनेमुळे ग्रामीण आरोग्य व्यवस्थेची वास्तव परिस्थिती पुन्हा एकदा समोर आली आहे. या प्रकरणाची चौकशी होणार का? दोषींवर कारवाई होणार का? याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.